नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या टप्प्याबद्दल बोलणार आहोत शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतला.
हो, म्हणजे 1648 ते 1656 ही 8 वर्ष.
अगदी. याच काळात स्वराज्याचा म्हणजे पाया घातला गेला असं म्हणता येईल. आपण यासाठी स्वराज्याचे अग्निकुंड 1648 ते 1656 या अहवालाचा आधार घेतोय.
बरोबर. आणि तेव्हाची परिस्थिती बघितली तर दख्खनमध्ये खूप अस्थिरता होती.
म्हणजे कसं?
उत्तरेला मुघल होतेच आणि इथे विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही यांच्यात आपापसात संघर्ष. आदिलशाही तर म्हणजे कमकुवत होत चाललेली.
आणि मराठा सरदार ते कुठे होते?
ते विभागलेले होते वेगवेगळ्या सत्तांच्या चाकरीत. अशातच शहाजीराजांच्या जहागिरीतून म्हणजे पुण्यातून शिवाजी महाराज एक नवी शक्ती म्हणून पुढे येत होते.
तर आज आपल्याला 1648च्या पुरंदर लढाईपासून ते थेट 1656च्या जावळी विजयापर्यंतचा घटनाक्रम बघायचा आहे.
हो, म्हणजे महाराजांनी लष्करी आणि राजनैतिक आव्हानं कशी पेलली, स्वराज्याचे स्तंभ कसे उभारले.
एका जहागीरदाराच्या मुलापासून ते एक प्रभावी सत्ता केंद्र, हा प्रवास उलगडून बघायचा आहे. सुरुवातच एका मोठ्या संकटानं झाली नाही का?
हां.
1648मध्ये.
अगदी. दुहेरी संकट होतं ते. एक तर महाराजांनी तोरणा कोंढाणा जिंकले, त्यामुळे आदिलशाही नाराज होतीच. त्यांनी फत्तेखानला पाठवलं स्वराज्यावर, साधारण 3 ते 5 हजार सैन्य घेऊन.
आणि त्याच वेळी?
त्याच वेळेला कर्नाटकात शहाजीराजांना अटक झाली, 26 जुलै 1648. दगाबाजीले. म्हणजे हा सरळ सरळ महाराजांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न होता.
बापरे! पण मग याला महाराजांनी उत्तर कसं दिलं? पुरंदर मोहीम झाली मग.
हो, ऑगस्ट ते नोव्हेंबर 1648. आणि महाराजांनी काय केलं तर गनिमी काव्याचा वापर केला. त्यांचं ते वेगवान युद्धतंत्र.
म्हणजे शत्रूला आपल्या सोयीच्या प्रदेशात आणणं वगैरे.
बरोबर, शिरवळसारख्या ठिकाणी आणलं. मग कावजी मल्हारने अचानक हल्ला केला. बाजी पासलकरांनी मुख्य सैन्याला सळो की पळो करून सोडलं. त्यांना वीरमरण आलं तिथेच.
आणि निर्णायक लढाई?
ती झाली पुरंदरच्या पायथ्याशी. जागा अवघड होती शत्रूसाठी. त्याचा फायदा घेतला. मुसे खान मारला गेला आणि आदिलशाही सैन्याची पळापळ झाली. फत्तेखान कसाबसा वाचून गेला. हा स्वराज्याचा पहिला मोठा विजय होता.
या विजयाचं महत्त्व फक्त लष्करी नव्हतं, बरोबर?
नाही, अजिबात नाही. याने महाराजांची कीर्ती वाढली, सहकाऱ्यांची निष्ठा वाढली. बाजी जेधेंना सर्जेराव किताब दिला, पासलकरांच्या कुटुंबाला वतन दिलं.
म्हणजे एक प्रकारे विश्वास निर्माण झाला की आपण जिंकू शकतो.
अगदी. कमी साधनानिशी मोठ्या शत्रूला हरवण्याचा एक पॅटर्न, एक मॉडेल तयार झालं. त्याचा मानसिक परिणाम खूप मोठा होता.
एकीकडे हा विजय, पण दुसरीकडे वडील अटकेत होतेच. शहाजीराजांची सुटका हा तर अजून एक मोठा टप्पा होता, राजनैतिक विजय.
हो ना, आदिलशहाचा हेतू स्पष्ट होता, शहाजीराजांना ओलीस ठेवून शिवाजी महाराजांना रोखायचं.
पण महाराजांनी जी खेळी केली ती अनपेक्षित होती.
काय केलं त्यांनी?
त्यांनी थेट मुघल सम्राट शहाजहान किंवा मग दख्खनचा सुभेदार मुराद बख्श यांना पत्र लिहिलं.
मुघलांना?
म्हणजे चाकरीची इच्छा व्यक्त केली.
हो. आता विचार करा, याचा परिणाम काय झाला असेल?
आदिलशाहवर दबाव आला असणार, कारण तो स्वतः मुघलांचा मांडलिक होता.
बरोबर. मग अखेर कोंढाणा किल्ला परत द्यावा लागला, सोनोपंत डबीरांनी सल्ला दिला होता तसा.
अच्छा.
आणि 16 मे 1649ला शहाजीराजांची सुटका झाली. यातून महाराजांचं राजनैतिक चातुर्य दिसलं. दख्खनच्या राजकारणात ते आता एक महत्वाचे खेळाडू म्हणून गणले जाऊ लागले.
आणि शहाजीराजांचा छुपा पाठिंबा पण कायम राहिला स्वराज्याला.
बरोबर. यानंतरचा काळ म्हणजे 1649 to 1655 हा थोडा शांत वाटतो वरवर पाहता.
शांत म्हणण्यापेक्षा तो पायाभरणीचा काळ होता. मोठी आक्रमणं टाळली गेली, अंतर्गत शक्ती वाढवण्यावर भर दिला गेला.
म्हणजे काय काय केलं या काळात?
प्रशासन उभं केलं, अष्टप्रधान मंडळाची सुरुवात केली, अमात्य, सचिव, पेशवा वगैरे. अधिकाऱ्यांना रोख पगार सुरू केला, महसूल व्यवस्था नीट केली.
आणि लष्करी बाजू?
सैन्य शिस्तबद्ध केलं. पायदळ, घोडदळ यात नाईक, हवालदार, जुमलेदार अशी रचना केली. किल्ले मजबूत केले. राजगडाला राजधानी बनवलं.
किल्ल्यांवरची ती व्यवस्था महत्वाची होती ना, फितुरी टाळण्यासाठी.
हो, हवालदार, सबनीस, कारखानीस तिघांकडे अधिकार विभागलेले, त्यामुळे फितुरीला वाव कमी. आणि मावळातल्या देशमुखांना नियंत्रणात आणलं, संबंध जोडून, कधी दबाव टाकून, कधी कारवाई करून.
म्हणजे स्वराज्याचं सॉफ्टवेअर, नियम, निष्ठा आणि हार्डवेअर, किल्ले, सैन्य सगळं तयार होत होतं.
अगदी. आणि याच तयारीनंतर पुढचा मोठा टप्पा आला, जावळीचा विजय, 15 जानेवारी 1656.
जावळी हा भाग खूप महत्वाचा होता नाही का?
हो, अतिशय दुर्गम. कोकणात उतरायचे मोक्याचे मार्ग, जसा पारघाट, तिथून जात होते. आणि गनिमी काव्यासाठी तो उत्तमच.
पण तिथला मोरे चंद्रराव म्हणजे यशवंतराव मोरे, तो काही स्वराज्यात यायला तयार नव्हता.
तयार नव्हता आणि उलट शत्रूंना मदत करत होता. महाराजांचा अपमान पण केलं त्याने, म्हणे तुम्ही काल राजे झालात, असं काहीतरी.
मग महाराजांनी मोहीम काढली.
हो. आदिलशाहीत तेव्हा जला गोंधळ सुरू होता, त्याचा फायदा घेतला, अनेक बाजूंनी हल्ला केला आणि महाराज स्वतः एका खूप अवघड वाटेनं निसणीच्या घाटातून आत घुसले.
आणि जावळी जिंकली.
हो. यशवंतराव मोरे रायरीला पळाला, नंतर शरण आला, पण परत फितुरी केली म्हणून त्याला शिक्षा झाली.
या विजयातून काय काय मिळालं स्वराज्याला?
जावळीचा मोठा प्रदेश मिळाला, रायरी किल्ला मिळाला, जो पुढे रायगड झाला, वासोटा किल्ला, प्रचंड खजिना मिळाला.
आणि महत्वाचं म्हणजे माणसं मिळाली असतील.
हो, मुरारबाजी देशपांडेंसारखे योद्धे याचवेळी स्वराज्यात आले. आणि सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे कोकणात उतरायला मार्ग मोकळा झाला.
अच्छा, त्यामुळे आरमाराची गरज वाटली असणार.
अगदी.
आरमार उभं करायला सुरुवात झाली, प्रतापगड पण बांधायला घेतला आणि स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्यांना एक स्पष्ट संदेश गेला की हे खपवून घेतलं जाणार नाही.
खरंच 1648 ते 56 या 8 वर्षांत महाराजांचा प्रवास किती अविश्वसनीय आहे. एका सरदाराच्या मुलापासून एका स्वतंत्र सुसंघटित राज्याच्या अधिपतीपर्यंत.
लष्करी विजय, राजनैतिक कौशल्य, प्रशासकीय दूरदृष्टी, सगळं काही दिसतं या काळात. पुरंदर, शहाजीराजांची सुटका आणि मग जावळी.
या सगळ्यामुळेच स्वराज्याचा पाया इतका भक्कम झाला की पुढे मोठ्या सत्तांना आव्हान देता आलं.
निश्चितच याच पायावर पुढची इमारत उभी राहिली.
या सगळ्या चर्चेतून एक विचार राहतो मनात, तो 1649 ते 55चा काळ, जेव्हा विस्तार थांबवून अंतर्गत बळकटीवर लक्ष दिलं गेलं. तो धोरणात्मक संयम. आजच्या काळात सुद्धा मोठी उद्दिष्ट गाठताना, मग ती राष्ट्र उभारणी असो किंवा मोठे प्रकल्प, असा संयम ठेवून आधी पाया मजबूत करणं किती महत्वाचं ठरतं, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
खरंय, खूप समर्पक मुद्दा आहे हा.